प्रयुक्त लोकार्थ, लोकमानसाचा ठाव घेणाऱ्या वर्तमान भूतकाळाचा आढावा सोबत भविष्याचा शास्त्रीय वेध. मंडळी नमस्कार, आपण पाहत आहे the lokarth channel आणि या चॅनलच्या माध्यमातून आज आपण हे सदर जे पाहणार आहोत त्या सदराचं नाव आहे कौल जनतेचा. कौल जनतेचा म्हणजे काय, तर बीड जिल्ह्याची जी लोकसभेची निवडणूक लागलेली आहे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कोण मांडणार बाजी आणि हे आपण जे काय तर लोकांच्या मनातून हे सगळा अभिप्राय घेणार आहोत या सदराच्या माध्यमातून, ज्याचं नाव आहे कौल जनतेचा. मामा नमस्कार.
हा, नमस्कार.
लोकसभेचं मतदान आता 13 तारखेला होत आहे.
हो.
आणि मग काय तुमच्या मनातला कोण उमेदवार आहे आणि कोणाला मतदान करणार आहे?
पंकजाताई मुंडे.
पंकजाताई मुंडे यांना तुम्ही मतदान करणार का? पंकजाताईच का, बाकी का नको? आता वंचित बहुजन आघाडीचे अशोक हिंगे आहेत, बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, अशी तिरंगी लढत मला वाटतं या बीड जिल्ह्यात पाहायला मिळते आणि तुमची पसंती ही पंकजाताईंनाच का?
पंकजाताई मुंडेंच्या काळामध्ये रेल्वे आली, गोरगरिबांना अन्नधान्य भेटलं, शाळेचा काही विकास झाला, भरपूर कामं झालेत पंकजाताई मुंडेंच्या काळात, त्यामुळे आमची पसंती पंकजाताई मुंडेच आहेत.
इतर उमेदवार का नको, पंकजाताईच का?
त्यांनी आजपर्यंत कुठले कामच केले नाही, 5-5 वर्ष त्या लोकांनी तोंडच दाखवलं नाही जसे आले तसे.
एकूणच अशा पद्धतीचा अभिप्राय लोकांचा येतोय. मामा काय नाव आहे तुमचं?
रतनजी चांदणे.
बर बर, आता 13 तारखेला लोकसभेचं मतदान होणार आहे, बीड लोकसभेचं, आणि मग कोणाला मतदान करणार तुम्ही, काय आहे तुमच्या मनात?
पंकजाताईला मतदान करू.
वेगवेगळ्या पद्धतीचे अभिप्राय लोकांचे येत आहेत, अजून लोकांकडनं आपण जाणून घेऊया. नमस्कार मामा, 13 तारखेला बीड लोकसभेचं मतदान आहे आणि नेमकं तुमच्या मनातला कोण उमेदवार आहे, काय असणार आहे?
आता 2024च्या मतदानाच्या संदर्भात जर सांगायचं म्हटलं तर आमचे डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया ही नावाचा हा एक पक्ष आहे आमचा आणि त्या पक्षाचा मी रिक्षा संघाचा जिल्हाध्यक्ष या नात्याने आमची महाराष्ट्रामध्ये डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेब यांच्यासोबत आमचा अलायन्स झालेला आहे. तरी आमचा बीड लोकसभा मतदारसंघातले बजरंग बाप्पा सोनवणे हे आमचे उमेदवार.
बरं, लोकसभेच्या अनुषंगानं कोणता उमेदवार तुमच्या मनात आहे?
बीडच्या जर विकासाचा विचार केला तर पंकजाताईंना निवडून दिलं पाहिजे, कारण त्यांचं गोपीनाथ मुंडे साहेबाचं नाव, गोपीनाथ मुंडे साहेबांचं नाव जिल्ह्याचं देशात नेलेलं आहे आणि ताई जर निवडून दिलं तर कॅबिनेटमध्ये मंत्रिपद त्यांना भेटू शकतं, चांगलं कॅबिनेट मंत्रिपद. आणि त्या अनुषंगाने मोदी साहेब जिल्ह्याला भरपूर निधी देऊ शकतात. रेल्वेचं काम असेल ते पूर्ण होईल, रस्ते असतील बाकीचे राहिलेले,
कामच त्यांच्या काळात पुढं आलं.
रेल्वेचं काम असेल, पण बाकीचे ते कॅन्सरचा दवाखाना 10,000 लोकांना बेरोजगारांना रोजगार देणार आहेत. आणि बजरंग सोनवणेची मुलगी केस नगरपंचायतला पडलेली, ग्रामपंचायत पडलेली, बजरंग सोनवणे गेल्या वर्षी 5 वर्ष पडलेत, 5 वर्षात जिल्ह्यात कधीही आले नाहीत ते. मग आता मॅनेजमेंट कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आहे, त्यांचं काही काम नाही, कुठं 5 वेळ गायब होते, त्यांचं काही त्यांना विकास विजन नाही, त्यांना जिल्ह्यासाठी काहीच विजन नाही त्यांना.
लोकसभेची निवडणुकीची फाईट ही दुरंगी होणार आहे की तिरंगी?
वन साईड फाईट आहे, दुरंगी नाही, तिरंगी नाही, पंकजा वन साईड निवडून आहेत.
तुमच्या मनात काय बाबा, लोकसभेला उमेद कोणाला मतदान करणार?
आणि मुंडे, पंकजा.
पंकजाताई मुंडे. बाकीचेही उमेदवार आहेत, त्यांना का नाही, पंकजाताईंनाच का?
हे काही कामच केलं नाही ना आमचं.
काम केलेल्या लोकांनाच माणसं मतदान करणार.
हा.
रेल्वेचाच आणि ते काम पूर्ण अंतिम टप्प्यात आलेलं आहे. कारण ह्याच्या आधी काय रेल्वेचं कधीच काम म्हणजे असं मातीसुद्धा टाकलेलं नव्हती. कमीत कमी ह्यांच्या काळात तरी रेल्वे लांब आली आष्टीच्या पुढं.
नक्कीच रेल्वेचा हा एक मुद्दा या निवडणुकीसाठी महत्वाचा ठरतोय. हा मामा नमस्कार, काय नाव आहे तुमचं?
अंबादास.
अंबादासजी, 13 तारखेला बीड लोकसभेचं मतदान होणार आहे आणि कुणाला मतदान करणार तुम्ही?
पंकजाताई.
पंकजाताई मुंडे. बरं, मला एक सांगा, पंकजाताई मुंडेच का, बाकीचे उमेदवार नाही आहेत का?
सांगायचा मुद्दा म्हणजे आम्हाला घरकुल त्यांच्यापासून मिळालं.
अच्छा, पंकजाताईंनी तुम्हाला घरकुल दिलं.
पण अन्नधान्य सुद्धा मोफत आहे आम्हाला सध्या, सध्या सुद्धा मोफत आहे. मग आम्ही मतदान कोणाला करणार दुसऱ्याला?
आप वोट किसको देने वाले हो, कौन से पार्टी को वोट देने वाले हो?
और तो इसको राष्ट्रवादी को देंगे.
ठीक आहे, राष्ट्रवादीच्या उमेदवाराला हे मतदान देणार आहेत. धन्यवाद. बाबा, कोणत्या गावचे तुम्ही?
इमामपूर.
इमामपूर. बाबा, 13 तारखेला बीडचं मतदान होत आहे. हा, 13 तारखेला येणार आहे, तर तुमच्या मनात काय आहे, कुणाला मतदान करणार तुम्ही?
तुम्ही सांगता ना त्याला करू काय त्याला.
नाही, असं काय नाही, आता लोकशाहीने तुम्हाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. तुम्ही आता मला वाटतं तुमचं वय बी बरंच झालेलं आहे, अनेक लोकसभेला तुम्ही मतदान केलेलं आहे. एकूण पहिलं ते आतापासून काय सांगणार बीड जिल्ह्याचा विकास आणि आता 13 तारखेला कोणाला मतदान करायचं, कोणत्या पक्षाला करायचंय?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी कांग्रेस. 13 तारीख को लोकसभा का बीड का इलेक्शन है, हाँ, तो अलग अलग पार्टी के उम्मीदवार खड़ा है उसमें, तो किसको आपका वोट होगा?
हमारा पंकजा ताई को रहेंगे.
पंकजा ताई मुंडे. ये बजरंग बप्पा सोनवणे है, अशोक हिंगे है और इनके साथ और उम्मीदवार है, तो उन लोगों को क्यों नहीं, पंकजा ताई क्यों?
अब बीड़ के पुराने उम्मीदवार है, वो अच्छे काम करने वाले हैं.
बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, अशोक हिंगे आहेत.
एवढे सक्षम नाही आहेत ते, राजकारण एवढे सक्षम नाही आहेत.
अच्छा, म्हणजे सक्षम नाही आहे, तर मग ताईकडून काय काय अपेक्षा आहे, ताई जर निवडून आल्या तर?
रेल्वेचा प्रश्न सुटेल, विकास होईल बीडचा.
आपल्यासोबत बीडचा एक तरुण मतदार आहे, ज्याचं नुकतंच आता मला वाटतं मतदान यादीत नाव समावेश झालेलं आहे आणि पहिलंच मतदान तो करणार आहे. दादा, तुझं पहिलं मतदान आहे आणि काय आहे तुझ्या मनात? बीडच्या लोकसभेसाठी विविध प्रकारचे वेगवेगळे पक्षाचे उमेदवार उभे आहेत, तर तुझ्या मनात काय आहे?
पंकजा ताईंनी तरुणांसाठी करावं काम असं आमचं म्हणणं आहे.
अच्छा, एक तरुण म्हणून तुझी अपेक्षा अशी आहे की तरुणांसाठी काय करायला पाहिजे त्यांनी?
रेल्वे आणायला पाहिजे, बाकी रस्त्यांचे त्यांचे काम करून आयला पाहिजे.
नक्की.
बाकी काय पूर्ण अजून झालेलं नाही.
तरुणाईची पसंती ही पंकजाताईच आहे. ह्या येणाऱ्या 13 तारखेला कोणता उमेदवार तुमच्या मनातला आहे?
बीजेपीला जी असेल ती.
बीजेपी म्हणजे बीजेपीचा जो उमेदवार आहे तर मला वाटतं पंकजाताई मुंडे आहेत.
त्यांना पंकजा.
हां, त्यांनाच तुमचं मत आहे. मला एक सांगा, पंकजाताई मुंडेच का? बाकीचे उमेदवार आहेत तिथं, बजरंग बाप्पा सोनवणे आहेत, अशोक हिंगे आहेत किंवा अनेक अनेक उमेदवार आहेत. आपल्याकडे तेवढा वेळ नाही सगळी नावं घ्यायला, परंतु यांनाच का आणि यांना का नाही, एका वाक्यात.
ते पंकजाताई मुंडेचं एक अस्तित्व, एक राजकारणात मुरब्बी माणूस आहे. त्यांचं काय खरं आहे? हे झालं तुमचं बजरंग सोनवणे हे ते, आणि मोदी करता आपल्याला त्यांनाच देणं जरूर आहे.
एक मामा नमस्कार. 13 तारखेला लोकसभेचं मतदान आहे येत्या 13 तारखेला.
नमस्कार. हा आहे ना.
काय सांगताल तुम्ही, तुमच्या मनातला उमेदवार कोण आहे आणि कोण करणार बीड जिल्ह्याचा विकास?
बीड जिल्ह्याचा विकास तर सध्या तर पंकजाताईच करू शकतात, कारण की सत्ता त्यांच्याकडे आहे ना सध्या. वरची सत्ता त्यांच्याकडे असल्यामुळं आणि बीड जिल्ह्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे रेल्वे. रेल्वेचं काम 2025पर्यंत पूर्ण होऊ शकतंय.
तो युवा बोल के आपके दिल में क्या है, किसको वोट डालने वाले आप?
पंकजाताई.
पंकजाताई क्यों?
हम पहले से पंकजाताई कुछ मतदान करते.
और अगर पंकजाताई इस चुनाव में जीत के आती है तो आपकी अपेक्षा क्या है, बीड़ में क्या होना चाहिए, विकास के बारे में आप क्या?
रेल्वे, रेल्वे.
अच्छा, रेलवे कहाँ तक आ गई अभी?
अभी आष्टी तक.
आष्टी तक रेलवे आई है और ये कहाँ जाने वाले, परली तक?
हाँ, परली परली.
अच्छा, रेल्वे के लिए आप उनको वोट देना चाहते हैं.
हाँ.
शुक्रिया. एक तरुण मतदार म्हणून किंवा आपण इकडच्या परिसरातले सुप्रसिद्ध व्यापारी दिसताय तुमच्या दुकानाकडे बघून, तर काय अंदाज आहे तुमचा, 13 तारखेला तुमचं मतदान कोणाला असावं?
आमचं मतदान तर आत्तापर्यंत कायमस्वरूपी BJP Pankajatai Munde यांनाच आहे आणि यापुढे त्यांनाच राहील.
नाही. काय वाटतं तुम्हाला, बीड जिल्ह्याचा खासदार कोण व्हायला पाहिजे आणि कोण विकास करू शकतो?
नाही, भाजपच व्हायला पाहिजे खासदार. नरेंद्र मोदी हात बळकट करायला, 400 पार करायला तेच पाहिजे.
अच्छा, म्हणजे अबकी बार 400 पार हे जे ब्रीद घेऊन मोदी साहेबांचा प्रचार चालू आहे, यांचाही कौल हा भारतीय जनता पार्टीला आहे.
400 पार. हा हा, मोदी साहेब.
भारतीय जनता पार्टीच्या बीडमधून कोण उमेदवार आहेत?
पंकजाताई मुंडेच येणार निवडून.
मग बाकीचेही उमेदवार आहेत, मग त्यांना का नाही?
आहेत ना, ते पण रेसमध्ये आहेत, पण त्यांचा विकासाचा मुद्दा आहे ना, म्हणजे मोदीचा विकासाचा मुद्दा आहे. अबकी बार 400 पार. मोदीने ह्याच्या आधी विकास चांगला केला ना, रोड केले, रस्ते केले, बुलेट ट्रेन आणली, त्यानंतर देशाचा विकास केला, जगामध्ये प्रतिष्ठा वाढली मोदींनी भारताची.
नक्कीच लोकार्थची जी टीम आहे ही आज बीडमध्ये पोहोचलेली आहे.
गरिबाला अन्नधान्य दिलंय, 80 कोटी लोकांना धान्य दिलंय फ्री 5 वर्षासाठी.
गोरगरिबांना अन्नधान्य दिलं आहे. अच्छा, वेगवेगळ्या विकासाच्या मुद्द्यावर काकांनी आपल्याला बाईट दिलेली आहे. लोकार्थची टीम आज बीडमध्ये पोहोचलेली आहे आणि एकूणच आज आपण जे अभिप्राय घेतलेले आहेत तर या अभिप्रायामध्ये एकूणच असं जाणवतंय की ही निवडणूक आता जनतेनं हातात घेतलेली आहे आणि विकास हाच एक मुद्दा जनतेच्या समोर येतोय.
विकासाचा.
जे जातीपातीच्या पलीकडे जाऊन विकासाच्या मुद्द्यावर बीड जिल्ह्यातली जनता ही निवडणूक लढवतीये. कॅमेरामन अमर डोरलेसह मी Ajay Sherkar, the Lokarth channel, Beed.